कधी त्यांचेच प्लेयर चांगले खेळत होते, कधी आपले प्लेयर चांगले खेळत होते. मनामध्ये खूप चंचल चालू होती.
बुमराची बॉलिंग ही पूर्ण सिरीजमध्ये उत्कृष्ट झालेली आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
सूर्याने जी कॅच पकडली तिथेच खूप मोठा फरक पडला, नाही तर त्या एका कॅचमुळे खूप मोठा प्रॉब्लेम झाला त्याच्या 6 रनमुळे, त्यामुळे खूप मॅच भरली.
तब्बल 17 वर्षानंतर भारताने T20 विश्वकप हा जिंकलेला आहे. त्यामुळे संपूर्ण देशभर आनंद आणि दिवाळीचं वातावरण पाहायला मिळालं. आपल्यासोबत काही क्रिकेटर आहेत या ठिकाणी. आज सकाळीच Dadar च्या मैदानावरती हे सगळे Cricket प्रेमी जे आहेत ते Cricket या ठिकाणी खेळत आहेत. मात्र कालचा उत्साह काय होता, नेमकं भारताने हा विश्वचषक कसा हस्तगत केला याबाबत आपण यांच्याशीच बोलणार आहोत. काय सांगशील, कालचा खेळ कसा पाहिला, शेवटच्या क्षणापर्यंत कसा आनंद वाटत होता किंवा धाकधुकी देखील मनामध्ये निर्माण झालेली होती?
काल पूर्ण मॅच बघेसपर्यंत लास्टच्या बॉलपर्यंत आपल्याला वेट करावं लागलं रिझल्टसाठी, ते बघायला खूप मजा आली. लास्टच्या बॉलपर्यंत रिझल्ट माहीत नव्हता आम्हाला की आपण जिंकणार आहे किंवा साऊथ आफ्रिका जिंकणार आहे. ते बघायला खूप मजा आली आणि बॅटिंग आणि बॉलिंग दोन्ही पण चांगले झाले इंडियाचे.
कसं मनात वाटत होतं, धाकधुकी वाटत होती की नाही मनामध्ये?
हा, मनामध्ये खूप हे होत होतं की आपणच जिंकावं करून, पण कधी त्यांचेच प्लेयर चांगले खेळत होते, कधी आपले प्लेयर चांगले खेळत होते. मनामध्ये खूप चंचल चालू होती.
नक्कीच सूर्याने ज्यावेळेस तो कॅच पकडला त्यानंतर खरं पाहिलं तर भारताच्या हातामध्ये हा कप आला.
तेच मी आता बोलणार होतो, कारण सूर्याने जी कॅच पकडली तिथेच खूप मोठा फरक पडला, नाही तर त्या एका कॅचमुळे खूप मोठा प्रॉब्लेम झाला त्याच्या 6 रनमुळे, त्यामुळे खूप मॅच भरली. आणि बाकीचे प्लेयर्स तर खूप चांगले खेळले, सगळ्यांचा टीमवर्क खूप चांगला होता, त्याच्यामुळे ही मॅच खूप रंगत झाली. <laughs>
काय सांगशील, कालची मॅच जी झाली यामध्ये कोणाचा म्हणजे कुठला प्लेअर चांगला खेळला तुला असं वाटतं याच्यामध्ये?
मला तर टोटल 4 प्लेअर वाटते ते चांगले खेळले आहेत. पहिला तर बुमरा, दुसरा विराट कोहली, तिसरा रोहित शर्मा आणि चौथा सूर्यकुमार यादव. बुमराची बॉलिंग ही पूर्ण सिरीजमध्ये उत्कृष्ट झालेली आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर सूर्यकुमारची ती कॅच 6 रनच्यामुळे आपली पूर्ण इंडिया जिंकत नाही असं आपलं गौतम गंभीर कोचने बोलले आहे, त्यामुळे पण सूर्या चांगला खेळाला. विराट कोहली पण चांगला खेळाला, 76ची पारी खेळला तो, काय नाही. पण रोहित शर्मा पूर्ण सिरीज खेळाला, पण फायनल्सला येऊन पण काय नाही खेळला, तो चांगला खेळला. आपला कॅप्टन आहे, पूर्ण टीम सगळ्यात जास्त चांगली खेळली. मला खूप आनंद वाटतो की आपली टीम खेळली आहे आणि आपली टीम जिंकली आहे वर्ल्ड कप.
17 वर्षानंतर खरं पाहिलं तर हा विश्वचषक जो आहे तो आपल्याला हस्तगत करण्यासाठी संधी मिळाली आहे. दक्षिण आफ्रिकेचा पराभव भारताने केला आणि हा कप जो आहे तो आपण जिंकलेला आहे. काय वाटतंय तुला?
मला आनंदच होतो आहे, कारण काल आम्ही रात्री आनंद भरपूर जोशमध्ये साजरा केला आणि रोहित शर्माचं खास अभिनंदन की गेल्या वर्षी आपण ऑस्ट्रेलियाला हरलो होतो वर्ल्ड कपला ODIच्या, पण यावर्षी आपण T20चा वर्ल्ड कप जिंकलो, त्यामुळे भारतीय संघाचे हार्दिक अभिनंदन आमच्याकडून.
तर अशा पद्धतीने ह्या खेळाडूंमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मात्र सूर्याने जो शेवटचा जो झेल घेतला त्यामुळेच खरं पाहिलं तर भारताला या T20 विश्वकपापर्यंत पोहोचण्याची संधी मिळाली. कॅमेरामन मनोज जयस्वालसह Suresh Kate, ABP Majha, Dadar, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.